उन्होंने जैसा मेरे को ऐसा ये करे, जैसा हाथ में उनके गुलदस्ता था करके उन्होंने ऐसा करे, तो ऐसा कुछ हुआ नहीं, मगर वो
भाजप नेते raosaheb danve यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये raosaheb danve एका कार्यकर्त्याला लाथ मारत असल्याचं दिसून येतंय. यावरून आता महाविकास आघाडीनं raosaheb danve यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. आता ज्या कार्यकर्त्याला raosaheb danve यांनी लाथ मारली ते शेख अहमद यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. तर झालं असं, विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आलाय. निवडणुकीचा प्रचार सुरू झाल्यानंतर जालना विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार अर्जुन खोतकर यांच्या प्रचारात भाजप सक्रिय नसल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून रंगत आहेत. या पार्श्वभूमीवर अर्जुन खोतकर यांनी सोमवारी raosaheb danve यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली होती. यावेळी अर्जुन खोतकर आणि raosaheb danve यांनी एकमेकांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार देखील केला. सत्कार करताना अर्जुन खोतकर आणि raosaheb danve यांचे फोटो काढण्यात आले. यावेळी केवळ अर्जुन खोतकर आणि raosaheb danve यांचा फोटो काढायचा असल्याचं एका फोटोग्राफरनं सांगितलं. यानंतर raosaheb danve यांनी शेजारी उभ्या असलेल्या कार्यकर्त्याला लाथ मारली होती. आता ज्या कार्यकर्त्याला दानवे यांनी लाथ मारली ते शेख हमद यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. शेख हमद यांनी म्हटलंय की माझा आणि raosaheb danve यांचा 30 वर्षांचा दोस्ताना आहे. दानवे यांचे शर्ट अडकल्यानं त्यांच्या कानात मी सांगितलं. त्यांना हे न समजल्यानं आणि त्यांच्या हातात पुष्पगुच्छ असल्यानं त्यांनी असं मिश्किलपणे आपल्याला बाजूला सारलं, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली.
दानवे साहब घर में से आए कपड़े बदली करके, तो उनका शर्ट पीछे से अटके हुआ था. तो मैंने उनके कान में बोला, मतलब दादा तुम्हारा शर्ट अटके हुआ है, उनकी कुछ समझ में नहीं आया. और उन्होंने जैसा मेरे को ऐसा ये करे, जैसा हाथ में उनके गुलदस्ता था करके उन्होंने ऐसा करे, तो ऐसा कुछ हुआ नहीं, मगर वो चैनल के अंदर रिपीट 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 करके बता रहे, उसके वजह से ज़्यादा लग रहा.